नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न फास्ट पद्धतीने रिव्हिजन म्हणून आज घेणार बघा. यामध्ये फक्त प्रश्न आणि उत्तर, एक दोन महत्त्वाचे जर पॉईंट सांगितले तर ते आपण यामध्ये कव्हर करणार. फक्त प्रश्न आणि उत्तर अशा पद्धतीचा हा आपला व्हिडिओ असणार आहे, जो आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. यामध्ये आपण ऑगस्ट 2025 या महिन्यातील सर्व महत्त्वाचे IMP प्रश्न कव्हर करणार, जे फास्ट पद्धतीने असणार. बघा, फक्त प्रश्न आणि उत्तर असा स्वरूप असणार आहे. त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरती किंवा इतर ज्या काही परीक्षा असतात बघा, तर त्यासाठी IMP प्रश्न हे मिळून जातील. प्रश्न पहिला आहे, 15 ऑगस्ट 2025 रोजी कितवा स्वतंत्र दिवस नुकताच साजरा करण्यात आला? तर 15 ऑगस्ट 2025 रोजी 79वा स्वतंत्र दिवस हा साजरा करण्यात आला. दुसरा प्रश्न आहे, मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचचे उद्घाटन कोठे करण्यात आलेले आहे? तर पर्याय को कोल्हापूर या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचचे उद्घाटन हे नुकतंच करण्यात आलेले आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे चौथे खंडपीठ कोणते असणार आहे? तर बघा, कोल्हापूर. कोल्हापूर हे मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ असणार आहे चौथे. नागपूर, पणजी आणि छत्रपती संभाजीनगर हे तीन असून चौथे असणार आहे कोल्हापूर. पुणे या ठिकाणी खंडपीठ नाही. तिसरा प्रश्न आहे, IMP प्रश्न, उपराष्ट्रपती पदासाठी NDAकडून कोणाला उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे? तर उपराष्ट्रपती पदासाठी NDAकडून पर्याय ड CP Radhakrishnan, जे सध्याचे आपल्या महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत बघा CP Radhakrishnan, तर यांची NDAकडून उमेदवारी ही जाहीर करण्यात आलेली आहे. कशासाठी? तर उपराष्ट्रपती पदासाठी. आता उपराष्ट्रपती कोण होते? तर जगदीप धनखड होते, परंतु त्यांनी बघा राजीनामा दिला आणि ती जागा रिक्त झाली, त्यासाठी आता निवडणूक होणार आहे आणि त्या ठिकाणी CP Radhakrishnan हे NDAकडून उमेदवार म्हणून उभे राहणार आहेत. चौथा IMP प्रश्न, राहुल गांधी हे वोटर अधिकार यात्रा कोठून सुरू करणार आहेत? तर बघा, पर्याय ड बिहार. बिहार राज्यातून राहुल गांधी हे वोटर अधिकार यात्रा हे सुरू करणार आहेत. पाचवा प्रश्न आहे, भारतातील पहिल्या डिजिटल भटक्या गावाचे उद्घाटन कोठे करण्यात आलेले आहे? तर पर्याय क सिक्कीम या राज्यामध्ये बघा भारतातील पहिल्या डिजिटल भटक्या गावाचे उद्घाटन हे करण्यात आलेले आहे. जर गाव विचारलं तर याक्तेन गाव आहे बघा, याक्तेन गाव पाकयोंग जिल्हा, याक्तेन गाव पाकयोंग जिल्हा आणि राज्य आहे सिक्कीम. या ठिकाणी डिजिटल भटक्या गावाचे उद्घाटन हे करण्यात आलेले आहे. सहावा IMP प्रश्न, भारताचा 89वा ग्रँडमास्टर खालीलपैकी कोण बनला आहे? तर भारताचा 89वा ग्रँडमास्टर बनलेला आहे रोहित कृष्णा एस. रोहित कृष्णा एस हा भारताचा 89वा ग्रँडमास्टर आहे. दिव्या देशमुख ही भारताची कितवी ग्रँडमास्टर आहे? तर बघा, 88वी ग्रँडमास्टर आहे, जिने नुकतंच विश्वविजेतेपद देखील पटकावलेलं आहे आणि ती पहिली भारतीय महिला बुद्धिबळपटू ठरलेली आहे. सातवा प्रश्न आहे, ला गणेशन यांचे नुकतंच निधन झाले असून ते कोणत्या राज्याचे राज्यपाल होते? IMP प्रश्न आहे. तर ला गणेशन यांचे निधन झाले असून ते नागालँड या राज्याचे राज्यपाल होते. आठवा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय खाण आणि धातू परिषदेत सामील होणारी पहिली भारतीय कंपनी कोणती बनली? तर पर्याय अ हिंदुस्तान झिंक ही आंतरराष्ट्रीय खाण आणि धातू परिषदेत सामील होणारी पहिली भारतीय कंपनी बनली आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात सुरक्षित शहर म्हणून कोणते शहर घोषित करण्यात आले? तर भारतातील सर्वाधिक सुरक्षित शहर म्हणून मंगळुरू, कर्नाटक हे शहर घोषित करण्यात आलेले आहे. मगाशी आपण पाहिलं NDA, आता पाहूया इंडिया आघाडी. तर उपराष्ट्रपती पदासाठी इंडिया आघाडीकडून कोणास उमेदवारी जाहीर करण्यात आली? तर पर्याय क बी सुदर्शन रेड्डी हे न्यायमूर्ती आहेत बघा, बी सुदर्शन रेड्डी आंध्र प्रदेशचे, आणि यांना आता उपराष्ट्रपती पदासाठी बघा इंडिया आघाडीकडून उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. NDAकडून CP Radhakrishnan. पुढचा आहे प्रश्न, राजे रघुजी भोसले यांची तलवार महाराष्ट्रातील कोणत्या शहरात दाखल झालेली आहे? तर पर्याय अ मुंबई. मुंबई या शहरामध्ये बघा राजे रघुजी भोसले यांची तलवार ही दाखल झालेली आहे. महाराष्ट्र सरकारने लंडन या ठिकाणी जे काही लिलाव पार पडला होता बघा, तर त्या लिलावामध्ये त्यांनी ती खरेदी केली होती. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील किती पोलीस अधिकाऱ्यांना राष्ट्रपती पदक प्रदान करण्यात आले? तर महाराष्ट्रातील पर्याय क 49 पोलीस अधिकाऱ्यांना राष्ट्रपती पदक हे प्रदान करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न, मिस इंडिया 2025ची विजेता कोण ठरलेली आहे? तर योग्य उत्तर असणारे पर्याय अ मनिका विश्वकर्मा, ज्या राजस्थानच्या आहेत बघा, त्या मिस इंडिया 2025च्या विजेता ठरलेल्या आहेत. IMP प्रश्न स्टार मार्क करून तेव्हा येणाऱ्या भरतीमध्ये हमखास विचारला जाईल प्रश्न. वाय the constitution matters या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर पर्याय ब DY Chandrachud, जे आपल्या भारताचे जे काही सरन्यायाधीश होते बघा, तर ते किती होते? तर सर्वोच्च न्यायालयाचे 50वे सरन्यायाधीश होते. यांनी हे लिहिलेलं आहे पुस्तक बघा, वाय the constitution matters हे. सध्या किती आहेत? 52 आहेत. कोण आहेत? भूषण गवई आहेत. DY Chandrachud किती होते? 50वे होते. पुढचा प्रश्न, 25वी शांघाय सहकार्य संघटना SCO परिषद कोठे होणार आहे? तर ती होणार आहे पर्याय ब तियानजिन चीन या ठिकाणी होणार आहे, तियानजिन चीन. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणच्या हाताने ओढल्या जाणाऱ्या रिक्षाच्या प्रथा बंद करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत? तर पर्याय ड माथेरान. माथेरान या ठिकाणच्या हाताने ओढल्या जाणाऱ्या रिक्षांच्या प्रथा ह्या बंद करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. माथेरान कोणत्या ठिकाणी आहे? रायगड. पुढचा प्रश्न आहे, सिंदूर महारक्तदान यात्रा उपक्रम सैनिकांसाठी कोणत्या पक्षाने राबवला? तर पर्याय अ शिवसेना शिंदेगट यांनी बघा जम्मू आणि काश्मीर या ठिकाणी जाऊन सिंदूर महारक्तदान यात्रा उपक्रम सैनिकांसाठी राबवलेला आहे. पुढचा प्रश्न IMP प्रश्न, भारतातील कोणत्या भारतातील कोणत्या सर्वात लांब वंदे भारत एक्सप्रेसचे उद्घाटन हे नुकतंच करण्यात आले? तर भारतातील सर्वात लांब वंदे भारत एक्सप्रेस ही पर्याय अ नागपूर ते पुणे ही ठरलेली आहे आता. आणि या नागपूर ते पुणे महाराष्ट्रातील किती वंदे भारत आहे? तर 12वी आहे. बघा, 12वी. परीक्षेत विचारलं जातं महाराष्ट्रात किती वंदे भारत एक्सप्रेस धावत आहेत, तर किती? 12 धावत आहेत आणि 12वी आहे नागपूर ते पुणे. ही 12वी भारतातील सर्वात लांब वंदे भारत एक्सप्रेस देखील ठरलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे, नागपूर ते पुणे, अजनी नागपूर ते पुणे. लक्षात ठेवायचं आहे, अजनी नागपूर ते पुणे. या अगोदर नवी दिल्ली ते वाराणसी ही सर्वात लांब वंदे भारत एक्सप्रेस होती, परंतु तिला मागे टाकत आता अजनी नागपूर ते पुणे ही सर्वात लांब वंदे भारत एक्सप्रेस ठरलेली आहे. देशातील पहिली वंदे भारत एक्सप्रेस कोणती? कमेंट करून सांगायचं आहे, भारतातील देखील आणि महाराष्ट्रातील देखील. पुढचा प्रश्न आहे, देशातील पहिली जागतिक बाजारपेठ कोठे स्थापन केली जाणार आहे? तर पर्याय ड वाढवण पालघर या ठिकाणी देशातील पहिली जागतिक बाजारपेठ ही स्थापन केली जाणार आहे. पुढचा प्रश्न आहे, तिसऱ्या प्रो गोविंदा चषक 2025चा विजेता हा कोण ठरलेला आहे? तर तिसऱ्या प्रो गोविंदा चषक 2025चा विजेता हा पर्याय क नागपूर निंजास. लक्षात ठेवायचं आहे, नागपूर निंजास ठरला असून हे जे काही तिसरे प्रो गोविंदा चषक होते बघा, तर याचे ब्रँड अँबॅसेडर कोण होते? तर युनिव्हर्स बॉस क्रिस गेल हे याचे ब्रँड अँबॅसेडर होते. पुढचा प्रश्न आहे, भारतीय पुरुष राष्ट्रीय फुटबॉल संघाचे नवे मुख्य प्रशिक्षक कोण बनलेले आहे? तर पर्याय खालिद जमील हे भारतीय पुरुष राष्ट्रीय फुटबॉल संघाचे नवे मुख्य प्रशिक्षक बनलेले आहेत. गौतम गंभीर क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक आहेत भारताचे. जागतिक आदिवासी दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर 9 ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस हा साजरा करण्यात आला. पुढचा प्रश्न, न्यायमूर्ती वर्मा यांच्या विरोधात महाभियोगासाठी किती सदस्य समिती नेमण्यात आलेली आहे? तर पर्याय ब 3. 3 सदस्यीय समिती नेमण्यात आलेली आहे. कशासाठी? तर न्यायमूर्ती वर्मा यांच्या विरोधात महाभियोगासाठी. यांच्या घरी बघा पैशांचं घबाड सापडलं होतं आणि त्यासाठी महाभियोग हा मांडण्यात आला होता, लक्षात ठेवायचा आहे. पुढचा प्रश्न आहे, निवडणूक आयोगाने निवडणूक व्यवस्था पारदर्शक करण्याच्या मोहिमेअंतर्गत कारवाई करत देशातील 334 नोंदणीकृत परंतु मान्यता नसलेल्या राजकीय पक्षांची नोंदणी ही रद्द केलेली आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील किती पक्ष आहेत? तर त्यामध्ये महाराष्ट्रातील 9 पक्ष आहेत. बघा, 9 पक्ष. पुढचा प्रश्न, सर्वाधिक काळ गृहमंत्रीपद भूषवणारे नेते कोण ठरलेले आहे? तर सर्वाधिक काळ गृहमंत्रीपद भूषवणारे नेते हे पर्याय ड अमित शहा ठरलेले आहेत. दुसऱ्या नंबर होते लालकृष्ण अडवाणी. लक्षात ठेवायचं, लालकृष्ण अडवाणी हे दुसऱ्या क्रमांकावर असून पहिल्या क्रमांकावर आता आलेले आहेत अमित शहा. सध्या कोण आहेत? अमित शहा आहेत. गृहमंत्री झालं, पंतप्रधान कोण आहेत? पंतप्रधान आहेत पंडित जवाहरलाल नेहरू. दुसऱ्या क्रमांकावर आहेत नरेंद्र मोदी.
तिसऱ्या क्रमांकावर आहेत इंदिरा गांधी. पुढचा प्रश्न, गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार 2025 हा कोणास प्रदान करण्यात आला? पर्याय क भीमराव पांचाळे यांना बघा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार 2025 हा प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, चंद्र व मंगळावरील जीवनाच्या अभ्यासासाठी इस्रोने कोठे होप स्टेशन उभारलेले आहे? आता याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे, याचं उत्तर मी सांगणार नाही, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढचा प्रश्न, सशस्त्र सीमा बल SSBचे नवे 26वे महासंचालक कोण बनलेले आहेत? तर पर्याय ब संजय सिंघल हे सशस्त्र सीमा बल SSBचे 26वे महासंचालक बनलेले आहेत. पुढचा प्रश्न, AI आधारित रस्ता सुरक्षा प्रकल्प सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर उत्तर प्रदेश हे AI आधारित रस्ता सुरक्षा प्रकल्प सुरू करणारे देशातील पहिले राज्य ठरलेले आहे. नुकतंच निधन झालेले आदिवासी नेते शिबू सोरेन कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री होते? तर पर्याय क झारखंड या राज्याचे मुख्यमंत्री होते शिबू सोरेन, जे आदिवासी नेते म्हणून देखील ओळखले जातात. त्यांचं काही दिवसांपूर्वी बघा निधन झालं आहे. पहिला बुद्धिबळ ई स्पोर्ट्स वर्ल्ड कप 2025 हा कोणी जिंकलेला आहे? पर्याय अ मॅग्नस कार्लसन यांनी जिंकलेला आहे पहिला बुद्धिबळ ई स्पोर्ट्स वर्ल्ड कप 2025. पुढचा प्रश्न, सत्यपाल मलिक यांचे निधन झाले असून ते कोणत्या केंद्रशासित प्रदेशाचे माजी राज्यपाल होते? तर पर्याय ड जम्मू आणि काश्मीरचे माजी राज्यपाल होते सत्यपाल मलिक, ज्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात उंच स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण हा पुतळा कोठे उभारण्यात येणार आहे? तर तो पर्याय ड मोशी बोराडेवाडी पुणे या ठिकाणी जगातील सर्वात उंच स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण हा जो काही पुतळा आहे तर तो छत्रपती संभाजी महाराजांचा आहे आणि तो जगातील सर्वात उंच पुतळा असून तो मोशी बोराडेवाडी या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, GP Birla memorial पुरस्कार 2025 हा पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आलेले आहे? तर व्ही नारायणन, सध्या इस्रोचे अध्यक्ष आहेत बघा व्ही नारायणन यांना GP Birla पुरस्कार 2025ने बघा सन्मानित करण्यात आलेले आहे. तिसऱ्या प्रो गोविंदा लीगच्या ट्रॉफीचे अनावरण कोणाच्या हस्ते करण्यात आले? क्रिस गेल यांच्या हस्ते करण्यात आले असून ते ब्रँड अँबॅसेडर होते तिसऱ्या प्रो गोविंदा लीगच्या जे काही पार पडली 2025मध्ये बघा तर तिचे ब्रँड अँबॅसेडर होते क्रिस गेल. पुढचा प्रश्न, खालिद का शिवाजी या वादग्रस्त चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहेत? तर राजप्रीतम मोरे हे खालिद का शिवाजी या वादग्रस्त चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत. काही वाक्यात बघा या चित्रपटामध्ये जसं की खूप सारे मुसलमान होते, त्यानंतर किल्ल्यांवर देखील मस्जिदा होत्या, असे काही वादग्रस्त डायलॉग त्या चित्रपटामध्ये टाकण्यात आले असून हा जो काही खालिद का शिवाजी चित्रपट आहे बघा, तर तो सध्या तात्पुरता थांबवण्यात आलेला आहे आणि त्यासाठी तो चर्चेत विषय ठरलेला आहे. कधी कधी प्रश्न असे विचारले जातात, त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे राजप्रीतम मोरे या खालिद का शिवाजी या चित्रपटाचे बघा ते दिग्दर्शक आहेत, जे विवादित चित्रपट ठरलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय टपाल खात्याची रजिस्टर्ड पोस्ट सेवा केव्हापासून बंद करण्यात येणार आहे? तर भारतीय टपाल खात्याची रजिस्टर्ड पोस्ट सेवा ही 1 सप्टेंबर 2025 पासून बघा बंद करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न आहे, पहिला बिमस्टेक पारंपरिक संगीत महोत्सव कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी पहिला बिमस्टेक पारंपरिक संगीत महोत्सव हा आयोजित करण्यात आलेला आहे. The rise of the Hitman या पुस्तकाचे लेखक, सॉरी, हे पुस्तक कोणाच्या जीवनावर आधारित आहे? तर रोहित शर्मा याच्या जीवनावर आधारित आहे the rise of the Hitman हे पुस्तक. कोणत्या देशाने तिबेटमधील यारलुंग झांगबो नदीवर जगातील सर्वात मोठे जलविद्युत धरण बांधण्यास सुरुवात केली? तर चीन या देशाने यारलुंग झांगबो नदीवर जगातील सर्वात मोठे जलविद्युत धरण बांधण्यास सुरुवात केलेली आहे. ओपन एआयचे देशातील पहिले ऑफिस कोठे सुरू करण्यात येणार आहे? तर पर्याय क नवी दिल्ली या ठिकाणी ओपन एआयचे देशातील पहिले ऑफिस हे सुरू करण्यात येणार असून टेस्लाचे पहिले मुख्यालय, सॉरी, टेस्लाचे पहिले शोरूम कोठे ओपन झालेले आहे? तर मुंबई या ठिकाणी ओपन झालेलं आहे टेस्लाचं पहिलं शोरूम. 130वी घटना दुरुस्ती विधेयक 2025 लोकसभेत कोणी मांडले? तर 130वी घटना दुरुस्ती विधेयक अमित शाह यांनी लोकसभेत मांडलेले 130वी घटना दुरुस्ती विधेयक. गेमिंगचा विधेयक हे अश्विनी वैष्णव यांनी मांडलं होतं. देशातील 100% डिजिटल साक्षर राज्य कोणते बनलेले आहे? तर केरळ हे देशातील 100% डिजिटल साक्षर राज्य बनलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, भारत कोणत्या देशाकडून रॅम्पेज क्षेपणास्त्र खरेदी करणार आहे? तर पर्याय ब इस्रायल या देशाकडून भारत रॅम्पेज क्षेपणास्त्र खरेदी करणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या ठिकाणाहून भारताने अग्नि 5 या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केलेली आहे? तर चांदीपूर ओडिसा या ठिकाणाहून बघा भारताने अग्नि 5 या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केलेली आहे. पुढचा प्रश्न, इंग्लंड आणि वेल्समधील सर्वात कमी वयाची सॉलिसिटर कोण बनली आहे? तर कृषांगी मेश्राम, जी भारतीय वंशाची आहे बघा, आणि ही इंग्लंड आणि वेल्समधील सर्वात कमी वयाची सॉलिसिटर बनली आहे. पुढचा प्रश्न, खगोलशास्त्र ऑलिम्पियाड 2025मध्ये भारताने किती पदके जिंकलेली आहेत? तर 5 पदके जिंकलेली आहेत भारताने. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने 18 वर्षावरील व्यक्तींना नवीन आधार कार्ड जारी करण्यावर बंदी घालण्यात आलेली आहे? तर आसाम सरकारने 18 वर्षावरील व्यक्तींना नवीन आधार कार्ड जारी करण्यावर बंदी घालण्यात आली आहे. हेमंता बिस्वा शर्मा आसामचे मुख्यमंत्री आहेत. देशातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री कोण ठरलेले आहेत? चंद्राबाबू नायडू, जे आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत. बघा, हे देशातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री ठरले असून ममता बॅनर्जी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आहेत. ह्या देशातील सर्वात कमी मालमत्ता असणाऱ्या मुख्यमंत्री ठरलेले आहेत. पुढचा प्रश्न, Indian Film Festival of Melbourne 2025मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता ठरला? तर पर्याय ब होम बाउंड हा Indian Film Festival of Melbourne 2025मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरलेला आहे. ड्युरंड कप कशाशी संबंधित? फुटबॉलशी संबंधित असतो. तर फुटबॉलशी संबंधित असलेला ड्युरंड कप 2025चा विजेता कोण ठरलेला आहे? तर नॉर्थ ईस्ट युनायटेड FC हा ड्युरंड कप 2025चा विजेता ठरलेला आहे. देशातील दुसरा सर्वात मोठा टायगर रिझर्व्ह कोणता बनला आहे? तर सुंदरबन टायगर रिझर्व्ह हा देशातील दुसरा सर्वात मोठा टायगर रिझर्व्ह बनला असून नागार्जुन सागर श्री शैलम व्याघ्र प्रकल्प हा देशातील सर्वात मोठा टायगर रिझर्व्ह आहे. राष्ट्रीय सुरक्षा उपसल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अनिश दयाल सिंह. अनिश दयाल सिंह यांची राष्ट्रीय सुरक्षा उपसल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली असून देशाचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार सध्या कोण आहेत? तर अजित डोवाल. उप आहेत अनिश दयाल सिंह. खेलो इंडिया वॉटर स्पर्धा 2025मध्ये सर्वोत्तम राज्य कोणते ठरलेले आहे? तर मध्य प्रदेश. अरे सॉरी, ऑप्शन राहिलेलं नाही, तर MP. Madhya Pradesh हे राज्य खेलो इंडिया वॉटर स्पर्धा 2025मध्ये सर्वोत्तम राज्य ठरलेले आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील किती गावे इंटेलिजंट करण्याची घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे? तर 3500 गावे इंटेलिजंट करण्याची घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती करण्याची शिफारस करण्यात आलेली आहे? तर श्री चंद्रशेखर यांची शिफारस ही करण्यात आलेली आहे मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी. काही दिवसांनंतर बघा, आलोक आराधे हे मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश असून ते निवृत्त होणार आहेत आणि त्यांच्या जागेवर श्री चंद्रशेखर यांची नियुक्ती करण्यात यावी अशी बघा शिफारस ही नुकतंच करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय क्रीडा दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर 29 ऑगस्टला किंवा 29 ऑगस्टला राष्ट्रीय क्रीडा दिवस हा साजरा करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, 14वा मैत्री युद्धाभ्यास 2025 हा कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला? तर पर्याय थायलंड आणि आपला भारत या दोन देशादरम्यान 14वा मैत्री युद्धाभ्यास 2025 हा आयोजित करण्यात आलेला आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या कार्यकारी संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क उर्जित पटेल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या कार्यकारी संचालकपदी. पुढचा प्रश्न, भारतीय लष्कराने अभ्यास आरोग्य सेतूचे आयोजन कोणत्या राज्यात केलेले आहे?
आसाम राज्यामध्ये केलेलं आहे, आसाम राज्यामध्ये. सुपर गरुड शील्ड एक्सरसाइज 2025चे आयोजन कोठे करण्यात आले? इंडोनेशिया. कोठे? इंडोनेशिया या ठिकाणी करण्यात आलेले सुपर गरुड शील्ड एक्सरसाइज 2025चे आयोजन. नो हेल्मेट नो फ्युएल अशी घोषणा कोणत्या राज्य सरकारने केलेली आहे? तर उत्तर प्रदेश राज्य सरकारने केलेली आहे नो हेल्मेट नो फ्युएल अशी घोषणा. IPLमधून निवृत्ती घेणारा आर अश्विन IPLमध्ये कोणत्या संघाकडून खेळलेला नाही? तर कोलकाता नाईट रायडर्स या संघाकडून ते खेळला नसून दिल्ली capital, rising Pune super giants, Rajasthan Royals या संघाकडून तो खेळलेला आहे. कॉमनवेल्थ वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप 2025मध्ये मीराबाई चानूने कोणते पदक जिंकलेले आहे? तर पर्याय अ, 193 किलो वजन उचलत. किती? 193 किलो वजन उचलत सुवर्ण पदक जिंकलेलं आहे मीराबाई चानू यांनी. 67वा रॅमन मॅगसेसे पुरस्कार 2025 कोणत्या भारतीय संस्थेला मिळालेला आहे? तर पर्याय क, एज्युकेट गर्ल्स ही आपल्या भारताची संस्था आहे बघा, हिला 67वा रॅमन मॅगसेसे पुरस्कार 2025 हा मिळालेला आहे. रॅमन मॅगसेसे पुरस्कार एकूण 3 जणांना मिळालेला आहे. त्यामध्ये शाहिना अली मालदीवच्या आहेत आणि फ्लेवियानो अँटोनियो एल विलानुएजा फिलिपाईन्सची संस्था आहे. अशा 3 जणांना म्हणजेच वरीलपैकी सर्व, परंतु भारतीय संस्था विचारली तर एज्युकेट गर्ल्स ही भारतीय संस्था आहे, तिला हा पुरस्कार मिळालेला आहे, लक्षात ठेवायचा आहे. जर प्रश्न विचारला रॅमन मॅगसेसे पुरस्कार कोणास मिळालेला आहे तर वरीलपैकी सर्व, आणि जर विचारलं भारतीय संस्था कोणती तर एज्युकेट गर्ल्स. 2025चा बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? तर पर्याय अ, गोवा, भारत या ठिकाणी 2025ची बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धा ही आयोजित करण्यात आलेली आहे. या अगोदर 2 वेळा आयोजित करण्यात आली होती. त्या दोन वेळेस बघा विश्वनाथन आनंद यांनी विश्वविजेतेपद पटकावले होते. आता भारतामध्ये तिसऱ्यांदा आयोजन होत आहे. 2002 आणि 2000 साली भारतामध्ये आयोजन करण्यात आलं होतं. पुढचा प्रश्न, ई गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रमात प्रथम क्रमांक कोणत्या महापालिकेचा आलेला आहे? तर पुणे या महापालिकेचा आलेला आहे ई गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रमात प्रथम क्रमांक. पहिला खासदार क्रीडा महोत्सव 2025 हा कोणत्या ठिकाणी आयोजित केला जाणार आहे? पुणे, महाराष्ट्र या ठिकाणी पहिला खासदार क्रीडा महोत्सव 2025 हा आयोजित केला जाणार आहे. नुकतंच कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री महिला रोजगार योजना सुरू केलेली आहे? तर बिहार राज्य सरकारने मुख्यमंत्री महिला रोजगार योजना सुरू केलेली आहे. देशातील दुसरे महावत गाव कोणते जाहीर करण्यात आले? तमिळनाडू राज्यामध्ये बघा कोझिका मोती हे देशातील दुसरे महावत गाव जाहीर करण्यात आले असून पहिले आहे थेप्पाकाडू, हे देखील तमिळनाडू राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न, राज्य ऊर्जा दक्षता निर्देशांक 2024मध्ये कोणते राज्य शीर्षवर राहिलेले आहे? तर आपला महाराष्ट्र हा राज्य ऊर्जा दक्षता निर्देशांक 2024मध्ये अव्वल स्थानावर राहिलेला आहे. शेवटचा प्रश्न आहे, नासा आणि IBM यांनी मिळून नावाचे कोणत्या नावाचे एक अत्याधुनिक AI model विकसित केलेले आहे? तर पर्याय ड सूर्या. सूर्या नावाचे एक अत्याधुनिक AI model विकसित केलेले आहे. कोणी? तर नासा आणि IBM यांनी. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न जे पोलीस भरती किंवा इतर ज्या काही परीक्षा असतात बघा, तर त्यासाठी ते IMP असणार आहेत, जे आपण फास्ट पद्धतीने कव्हर केलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, कमेंट करायचा आहे आणि त्यामध्ये सांगायचं आहे की व्हिडिओ कसा वाटला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.